अय मम्मी, लय भूक लागली या, जेवायला दे की.
आता मी काय करू?
अगं मम्मी, अगं काय झालं?
आता मी काय करू? ए देवा, तू बघायलाच की रे.
अगं मम्मी, तुला काय झालं? अगं मम्मी, काय झालं?
अग माणसे, तुझं बाप त्या दारू पाहिले याला झालाय ग. या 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 आपल्या घरातलं पीठ पीठ त्या शांताबाईला दिलंय. कुणी असं करू शकतंय का? तुटी फुटी बी कवडी त्यांना आपल्या घरात ठेवली नाही ग माणसे. माझ्या वासरा, मी तुला काय खाऊ घालू ग?
मम्मी, रडू नको, मी शेजारकडून थोडं पीठ आणते, त्याने मला भाकरी करून दे.
अग कशाचं पीठ आणतीस ग? तुझ्या बापानं दारू पिऊ पिऊ ती शांताबाईला आपल्या घरातलं भांडे बी दिले सगळे. माणसे, अगं तुझ्या नशिबाला तुझा बाप चांगला नाही ग, मी चांगले आहे ग तुझ्यासाठी. माणसे, मी तुझ्यासाठी काय काय करू? तुझ्यासाठी मी कितीतरी माझं जीवाचं रान करू.
अगं मम्मी, गबस, कुणी मिळाले आणि रडायला लागली का? नसल भाकर तर राहू दे, बस ते दाताचं पाणी घेत.
लय थकलो कामावर आज. जा बरं लवकर अनिता, जेवण घेऊन ये, लय भूक लागली या.
मी भाजी बनवून ठेवली, जा आता स्वतःच्या हाताने भाकरी बनवून खा.
स्वतःच्या हाताने भाकरी करून खा. कोण, मी करू का भाकरी?
हो, तुम्हीच करायची भाकरी. अर्ध काम घरातलं मी करणार आणि अर्ध काम तुम्ही करायचं. आता अर्ध काम मी केलंय, मी भाजी बनवली, आता तुम्ही जा भाकरी करून खा.
बर बर, असं आहे का? हा, भाकरीची परत, भाकरीची परत नाही तर. अय अनिता, भाकरीची परत कुठे? अनिता, भाकरीची परत कुठे?
भाकरीची परात घासाय पडली. अर्धे भांडे म्या घासले तर अर्धे भांडे तुम्ही घासा जा.
आईला काय बेकार बाय हाय. कुशलीनं अर्धे भांडे घासले तर अर्धे भांडे घासायचे राहिले, तर तवा घासला आणि प्लेट घासायची राहिली होय. भाकर केली माझी मी, आता भाजी तरी आण.
भाजी केली मी, संपून गेली.
चटणी पाटा काहीतरी आण, खाऊ दे मला, भूक लागली. चल की बाई, भूक लागली.
चटणी पण संपली, हायत मिरच्या, खा आता.
अगं बाई, ह्याचा ठेसा तरी करून आण.
आता देठ मी काढले तर आता ठेसा तुम्ही करा.
या काय बेकार बाय आहे ही, कामाचे पैसे म्हणजे सगळे घेते आणि घरातले काम म्हणलं की अर्धा अर्धा करायला लावती मला. होय, थांब जरा बघतोस तुला. कामाच्या वाटण्या करतेस होय घरातल्या?
हो.
आता मला संसारामध्ये बी वाटण्या पाहिजे होता.
संसारामध्ये ती पण कशा?
कशा सांगतो की तुला, तू कष्ट करायचं, तू स्वतः जगायचं, मी कष्ट करणार, मी पण स्वतः जगणार.
हो, मान्य आहे मला.
अर्धा पसारा तू घ्यायचा, अर्धा पसारा मी घेणार.
बर.
पण आपल्या वाटण्या करून देणार कोण?
आपल्या वाटण्या होय, अहो त्या बोलवाटत्या माणसाला, ती अख्ख्या गावभर फेमस आहे की, ती करून देईल की आपल्या वाटण्या.
बर बर थांब, माणसालाच बोलितो.
काय माय असले माय बाप माझ्या राशीला आले तर बाप दारूसाठी घरातलं पीठ विकतया आणि माय दुसरं काहीतरी चटपट करायचं सोडून बोंबलत बसती या. कुणाचा फोन आला की इथं माझ्या पोटात नाही भाकर आणि मोबाईलवर फोनावर फोन यायला लागले तर. हॅलो
हॅलो माणसे, कुठं आहेस माणसे तू?
हाय हाय, माझ्याच घरात आहे, बोल की दाद्या.
बर बर, जशी आहे तशी आताची आता माझ्या घरी ये. माझ्या बायको सोबत मला वाटण्या करायच्या.
हा, बायको सोबत वाटण्या? बर बर, 2च मिनिटात आले मी दाद्या. अय मम्मी,
काय ग माझी चिमणी?
अगं तुझी चिमणी पेटव ना, आपल्याला जायचंय वाटण्या करायला. हा दाद्या, आले आले, 2 मिनिटातच आले.
A few moments later.
जा घरातला सगळा सगळा पसारा आणून इथं ठेव आणि तू तुझ्या मायला फोन करून बोलून घे, मी बी माझ्या बहिणीला फोन करून बोलून घेतो.
अय मम्मी, उतर मला खाली.
हो हो, घेतेच.
हा हा घे, आता वाटण्या करायच्या, आता नाही कुठला महागाचा पुढचा विचार करायचा.
तुम्ही दोघं सहमत आहेत का वाटण्याला?
हा.
अगे मम्मी, तुझी नाही वाटणी करायची, ह्या दोघांची वाटणी करायची, तू गबस की.
हो हो, हाय माझा भाऊ सहमत. माझी लेक बी काय कमी नाही, करा वाटण्या.
सासूबाई आता वाटण्या करायच्या नाही, करायच्याच आहे का?
चला मग आता सुरुवात करू. आता आपल्याकडे आहे 2 कप, 2 गिलास, 2 फुलपात्रे, 2 पराती, एकच बोलताना एकच तवा आणि एकच भाकरीची प्लेट. चला आता शाबास दाद्या, ही एक कप तुला, ही एक कप तुम्हाला.
धर आहे.
अरे दाद्या, ही साखळी आणि अंगठी सोन्याच्या आहेत का?
मग सोन्याची सायन डुप्लिकेट कशाला ठेवू? काय करू, नशीबच खराब निघलं, बायको बेकार भेटली.
माझी लेक चांगली होती म्हणून तर आता पस्तोर इथं टिकली.
अरे ग बसा, करा वाटण्या. चला, हे बघ दाद्या, ही एक गिलास तुला आणि धरा ही एक गिलास तुम्हाला. अरे अरे, तवा तर एकच आहे. दाद्या, तुला जर तवा द्याला तर ह्यांना राग, ह्यांना जर तवा द्याला तर तुला राग. आता काय करावा? आयडिया, धर मम्मी, तुला तवा.
खरं आहे मानसी तुझं, राग कोणालाच नाही कोणाचा.
आणि चला, एक वाटी तुला, एक वाटी तुम्हाला. अरे अरे, भाकरीची पलत तर एकच आहे. काय करू? आयडिया, धर ग मम्मी. चला, हा चला, एक प्लेट तुम्हाला, एक प्लेट तुम्हाला. अरे अरे, उलताना तर एकच आहे. तुम्हाला उलटाना धर ग मम्मी, तुलाच. दादा, दोन नाहीत का चैनी?
नाही नाही, एकच आहे.
दाद्या, जर ही चैन त्यांना दिली तर त्यांचा जीवच खाते आणि जर ही चैन तुला दिली तर ह्या तुझा जीव खात्यान. काय करू? राहू दे आता ही चैन मलाच. अरे अरे दादा, अंगठी बी एकच आहे.
हो माणसे, एकच आहे. बघ आता तुझ्या मनानं काय करायचे ते.
आता काय करायचं? अरे अरे दाद्या आणि दाद्याची बायको ह्या सोन्यापायी मुडदे पडत आहेत, मुडदे.
हो हो, खरं आहे, आमच्या गावात बी घडलंय असं. हा, खरं आहे, मी तर लय गोष्टी ऐकल्यात असल्या लहानपणापासून.
हम्म.
माझे चिमणे.
बरं मम्मी, धर, पप्पाला ते दारूवाल्या बाईला द्यायला होईल. ओ दादाची बायको, तुमची म्हातारी का पळून गेले? बरं जाऊ दे ते तिकडे म्हातारी. बरं आता तुमचा पसारा टेम्पोनी झाली वाटणी. ग मम्मी, आपला तवा आणि भाकरीची परात घेऊन. मित्रांनो, मी तुम्हाला बी सांगते, अशा नवरा बायकोचे भांडणं होऊ देऊ नका, नाहीतर तुमचं वाटोळं होतंय आणि आमच्यासारख्याच चांगलं होतंय. चल ग मम्मी.
有人。